नमस्कार, वसई विकास लाईव्हमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आज वसई गोखिवरे येथे पालकमंत्री रवींद्र चव्हाण तथा आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या हस्ते प्रादेशिक परिवहन कार्यालय वसई याच्या नवीन इमारतीचे भूमिपूजन कार्यक्रम सोहळा संपन्न झाला. यावेळी खासदार डॉक्टर हेमंत सावरा, आमदार क्षितिज ठाकूर, आमदार राजेश पाटील, जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम, परिवहन आयुक्त विवेक भीमनवार, अप्पर परिवहन आयुक्त जितेंद्र पाटील, <clears throat> अधीक्षक अभियंता सिद्धार्थ तांबे, उपविभागीय अभियंता प्र. आ. ठाकरे, सहाय्यक अभियंता संजय यादव, शरद राजभोज, प्रादेशिक सार्वजनिक बांधकाम विभाग कोकण विभाग, सचिन पाटील, कार्यकारी अभियंता तथा प्रादेशिक परिवहन अधिकारी वसई अतुल आदे हे मान्यवर उपस्थित होते. यावेळी वसई प्रादेशिक परिवहन कार्यालय लवकरात लवकर नवीन इमारत संपूर्ण पालघर जिल्हावासियांसाठी उपलब्ध होईल असे नामदार तथा पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी सांगितले. या कार्यालयाचा उपयोग वाहन टेस्टिंग, पासिंग इत्यादी व इतर कामांसाठी होणार असल्याचं अप्पर परिवहन आयुक्त जितेंद्र पाटील यांनी आपल्या प्रास्ताविक भाषणात केले. यावेळी सर्व मान्यवरांचं वृक्ष देऊन सत्कार करण्यात आला. विविध क्षेत्रातील मान्यवर, सर्व पक्षीय कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
संपन्न होतोय. मान्यवरांचं आगमन झालेलं आहे आणि या अतिशय आनंदाच्या आणि मांगल्याच्या क्षणाची सुरुवात होतीये. कुदळ मारून भूमिपूजन. मान्यवरांच्या हस्ते कुदळ मारून भूमिपूजन होत आहे. त्यानंतर श्रीफळ वाढवून आपण एक मांगल्याचं प्रतीक म्हणून इथं धरणी मातेची पूजा करणार आहोत.
बत्ती लो बत्ती.
मान्यवरांना विनंती की कुदळ मारून भूमिपूजनाची सुरुवात करावी. त्यानंतर त्यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवावं. गावराईपाडा RTO याचं इथे भूमिपूजन होत आहे. भूमीची पूजा केल्यानंतर श्री गणेशाच्या आराधनेने यानंतर शिलेचं अनावरण मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. विधात्याचं स्मरण करून त्याच्या आराधनेनं हा सोहळा इथं संपन्न होतो.
मोरया.
कुदळ मारून, श्रीफळ वाढवून आणि त्यानंतर शिलेचं अनावरण मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. शिलेचं अनावरण झाल्यानंतर मान्यवरांना मी विनंती करते की कृपया आपण ही आठवण राहावी, त्यामुळे फोटोसाठी काही क्षण
ज्यांच्या हस्ते भूमिपूजन झालं ते आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, मंत्री माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, आपले खासदार हेमंतजी सावरा, आपले जिल्हा परिषदेचे अध्यक्ष प्रकाशजी निकम, आपले इथे उपस्थित असलेले आमदार गावित साहेब, या विभागाचे आमदार राजेश पाटील, बाजूलाच असलेल्या सोपाऱ्याचे आमदार क्षितिज ठाकूर, उपस्थित आपले परिवहन आयुक्त महोदय, त्यांचे सर्व सहकारी, बांधकाम खात्याचे सर्व अधिकारी, उपस्थित आपले आजी माजी महापौर, विविध पक्षांचे समोर उपस्थित असलेले बंधू आणि भगिनींनो, मनापासून आनंद वाटतो. 1912 पासून ही कसरत चालू झाली. फुटबॉल सारखे आपल्याला अगदी फुटबॉलचा खेळ चाललेला आयुक्त महोदय, मग आमचं इतकं मस्त चाललेलं ना. इकडे ज्या संचलन करतात त्यांनी सांगितलं का भाडे तत्वावर, आणि या कागदात पण लिहिलंय भाडे तत्वावर, भाडे तत्वावर पण बिन भाड्याने आहे, हे लक्षात ठेवा. 12 वर्षापासून. आणि त्याचा पण एक किस्सा मस्त आहे चव्हाण साहेब. आम्ही इकडे व्हावं अगोदर पाटील होते, आणखीन कोण कोण ते सगळे, आनंद पाटील वगैरे, ते सगळे बिचारे धावपळ करत होते. आमच्याकडे काय लागलं काय येऊन इकडे बसले आमच्याकडे. हा, आम्ही आपलं मंत्रालय वगैरे फेरी मारायचे, मग इकडे कार्यालय पाहिजे, कुठेतरी कार्यालय द्या. तर एक कार्यालय जे आता आहे तुमचं, ते कार्यालय आपण आमच्या एका मित्राचं होतं जागा, त्याला सांगितलं ते जागा अवेलेबल करून दे.
आमच्या सांगण्यावरून अवेलेबल केलं बिना भाड्याने. आमच्या इकडून ARTO कडून RTO, RTO कडून तुमच्या इकडे, तुमच्या इकडून मंत्रालयात सचिव साहेबांकडे गेलं. त्यांनी सगळी फाईल वाचली. एक फोनवर आयुक्तांना त्यावेळच्या बोलवता आलं असतं, RTOना बोलवता आलं असतं, पण फुकट का? काय शेरा मारला?
वंदे हेमंत सावराजी, आदरणीय आप्पा, आदरणीय शीतलजी, आदरणीय राज शिल्लक राहिलं नाही, परंतु बराच वेळ थांब, बऱ्याच जणांनी बऱ्याच वर्ष हे भोगलेलं आहे आणि हे भोगल्यामुळेच तुम्हाला लोकनेता म्हणायला लागलं. त्यामुळे जर सहजपणे हे सगळं झालं असतं तर ते सोन्याचा चमचा, चांदीचा चमचा असं लोकांनी म्हटलं असतं. परंतु असो असता ही सार्वजनिक बांधकाम विभागाकडे, त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाला मी विनंती करणार आहे की आता आमच्याकडे सुद्धा आप्पा 2 महिने तरी मीच या सगळ्या व्यवस्थेचा प्रमुख आहे. त्यामुळे जो कोणी या ठिकाणी असेल विहित वेळेमध्ये आणि अतिशय चांगलं काम हे या सगळ्या व्यवस्थेमध्ये होणं हे अत्यंत गरजेचं आहे. मला खात्री आहे की इथले असणारे सर्व अधिकारी अतिशय चांगल्या पद्धतीने जसं ठरवलं आहे त्यापेक्षाही चांगलं असं कार्यालय कसं उभं राहील हे आपण सर्वांनी पाहावं. खरं तर हे कार्यालय आणि याची सुरुवात करण्याच्या अगोदर DP रोडची सुरुवात करणं अत्यंत गरजेचं आहे. त्याला सुद्धा 2 कोटी 93 लाख रुपये हे अवेलेबिलिटी आहे. जर ते झालं तर मला असं वाटतं की एक चांगल्या पद्धतीने कामाला ज्याला सुरुवात म्हणतो ती सुरुवात अतिशय चांगल्या पद्धतीने होईल आणि नव्याने कामाला जी सुरुवात होईल ती कामाला सुरुवात एक चांगल्या पद्धतीने होणं हे अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं. आपण पाहिलं असेल किंवा अनुभवलं असेल की आदरणीय देवेंद्रजींच्या काळामध्येच या जागेला असा एक परिवहनचा उपक्रम होणं हे किती महत्त्वाचं आहे याची आपणा सर्वांना कल्पना आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या विभागामध्ये या पद्धतीचं एक कार्यालय उपलब्ध होणं हे अत्यंत गरजेचं होतं. ते आज त्याची सुरुवात झालेली आहे आणि या भागामध्ये असे अनेक विषय जे आहेत जे आपण आता सांगितले की तहसील कार्यालय असेल, प्रांत कार्यालय असेल आणि इथली असणारी जी कोर्ट आहे त्या कोर्टच्या संदर्भामध्ये सुद्धा या कार्यक्रमाच्या नंतर जर ती सर्वजण असतील तर मी नक्कीच त्या सगळ्या गोष्टींना येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सर्वांना नक्की प्रयत्न करून ते लवकरात लवकर कसं पूर्ण होईल यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेन. पुन्हा एकदा.